दोस्तो, आज आपण जुन्या बालभारती पुस्तकातील एक सुंदर अशी कविता पाहणार आहे. या कवितेचं नाव आहे उठा उठा चिऊताई. तर चला मग सुरुवात करूया या कवितेला. उठा उठा चिऊताई, सारीकडे उजाडले, डोळे तरी मिटलेले अजूनही. सोनेरी किरण आले घरट्याच्या दारापाशी, डोळ्यावर झोप कशी अजूनही. लगबग पाखरेही गात गात गोड गाणे, टिपतात बघा दाणे चोहीकडे. झोपलेल्या अशा तुम्ही आणायचे मग कोणी, बाळासाठी चारा पाणी चिमुकल्या. बाळाचे नि घेता नाव, जागी झाली चिऊताई, उठोनिया दूर जाई भूर भूर. तर ही कविता कवी कुसुमाग्रज यांनी लिहिलेली आहे. तर दोस्तो, आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.